आपल्याकडे नाही.
काय रे पिल्या, काय म्हणलं ते? शिळी काय म्हणाली?
हे हे.
ही विकत आणलेलं आहे का?
ती.
कुठले? ती दोन.
ती दोन आहे.
ही आपल्या शिळीच आहे.
हीच आहे ती.
माजले झाले कसलं हे.
इकडं वगैरे झाले माय खायचं ना. Cut cut cut.
चला जीव, चला जेवण करायचं का?
चला जेवण आता करू.
चला जेवण करू पटकनी.
माझ्या पटकुली.
शिळी आमची शिळी, ही आमची शिळी कुत्री, शिली कुत्री, शिली कुत्री, शिली कुत्री.
चला जेवण करू आपण.
चला पिल्या चल. कसला भारी वास येऊ लागलाय.
कशाचा?
वरणाचा.
कट्टीन कोण केलं? पप्पाने.
चला.
बापरे, उडी मारते आदर, उडी मारते पाट. चला बरं जेवण करू आपण, जेवण करू.
हे काढली काय इथलं पाईप?
तुम्ही इथं खबर पप्पा, मी येतो बेल घेऊन जरा चार कुट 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 खायला हो बरा तिथं.
हम्म?
तिथले चार शेंगा आण. मुगाचे.
अरे मग शेंगा खायचं तुला? अरे हा रे, मग शेंगा खायच्या न गेली तिकडं, बेल आणायला गेली बघ अण्णा तिकडं.
हा, ते आत्याचं करला हे ना कॉपी. आत्या कसं
तिकडं नको जाऊ रे.
पप्पी कसं दिली आत्यानं?
कसं देते आत्या? त्या वाटत बसल्यावर होय, त्या उस्मानाबाद मधल्या त्या
हे कसं नाचलं रे? हे कसं नाचलं
शेळ्याच्या ह्यानं हलणंच होईना, शेळ्या शेळ्या नुसतं.
आणला बघू शेंगा. तो अण्णा शेंगा आणला तिथे तो.
या या म्हणा आता.
अय नको.
कुठं?
खड्डा आहे पुढं, खड्डा आहे पिल्या, नको जाऊ तिथं. आता जाते पावसाचं पाणी सगळं. आता चालले.
चालले आता. तिथून पडला तर म्हणणार येत आहे.
मग तिला काय खेळतो रे? तुझ्यासाठी बांधले का? हा, कशाला?
आहेत ना, मग आम्ही काय येऊ?
अण्णा, अण्णा आहे ती की.
तुला आता आम्ही सोडूनच जाणार आहे अण्णा पैसे. अण्णा पैसे आम्ही तुला सोडून जाणार आहे. होय हो अण्णा?
हा, जावा जावा.
छोटे पिल्ले आहेत का मांजरीचे? का उगं म्हटलं ते?
आहे की माहिती.
मला खरं वाटलं ते.
खोक्यात आहे ते खोक्यात. टीव्ही खाली.
दोघीचं काय चालू आहे?
कुठं नाही गेली.
चैनी.
आईने आणलं चैना. आई, मला आईनं काय काय आणलंय.
आई, याचं कोंड निघालं का काय दोन्हीचं बी का?
त्याच्यातच असेल ना.
चांदीच्या
हा, इथं एक आहे.
बसते बसतो आपण.
चांदीच्या चैना 1000 रुपयाला एक.
चांदी महाग झाले ना.
एवढी मोठी चेन राहते.
एक आहे, एक दोन आहे ते.
कमरेला बांधायची ना.
मध्ये.
कमरेला केलं की इकडं.
काय आहे रे तिथं? कुठं काय आहे?
हो का, इकडे या.
एक मांजराचे पिल्लू. अरे कसलं बघायला रे. ते किती छान बघते पिल्लू, बघते ना.
घेऊन जायचे.
पिल्लू छान आहे ते का?
घेऊन जायचे.
देऊ का तुमच्या हातात हे?
तुम्ही घ्या.
चावत नाही का तिनं? याला बघ बाहेर आहे.
घ्या.
असलंच आहे म्हणे मी.
लाविला हात.
तिला खाली सोड की.
सोडा मध्ये. बघ. सोडा मध्ये.
तिला
घ्या ह्याला, ह्याला घ्या हातात.
मला एक पॅकिंग करून द्यायची.
असं धरायचं, धरा.
पॅकिंग करून द्या म्हणा मला.
ह्याला ह्याला धरा हातावर. ह्याला असं फिरव हात आहे. ये.
त्याची मम्मी आली बघतो.
तिची मम्मी कशी काय आली?
हे बघ, हे खोक्यात.
गेलं, गेली मध्ये जाऊन बसली तिची मम्मी. इथं म्याव म्याव बसली मम्मी.
मला एक देता? मला पॅकिंग करून.
पॅकिंग करून देऊ.
मला पॅकिंग करून द्या एक मांजर म्हण.
त्याला त्याला एक पॅकिंग करून द्या आता मांजराचं पिल्लू.
अरे ह्याला काय झालं उड्या मारायला?
चला, ही चैन मला.
उंदीर जाते अंगावर.
ए, का करतोय तू? दाता घासतो काय?
इकडं पण.
ए दगड.
हा का?
चला.
ती पाहिली तर काढावं का? काढ.
त्यांना जाता घासलं तिकडे.
जा. तात्याकडे हे जावा हो.
थोडले आहे का?
हा, नाही.
ल्या इकडे तुला बावा दाखवतो मी की किती बावे आहे ते बघ. हो, हो, हो. काय म्हणते ती ह्याला असलेला काय आहे रे ती?
त्याला मुंगूस म्हणतात, मुंगूस.
मुंगूस.
हम्म.
मुंग्या मुंग्या.
बसवायचे अजून.
कुठे ठिकाण दुखतंय?
हे काय ते अचानकच दुखलं होतं,
इथं पाठीमाग नाही का? नाही.
एक महिना त्याच्यातच गेला असं, लय
कोण आहे?
दादाचं.
दाजी कुठं आहे म्हणून?
दाजी काल वाट बघून राहिलं, काल येतो म्हणजे.
माझ्याच लक्षात नाही सांगावं म्हणून. काय करतो रे?
सुईचं काय?
हो, पिल्या दाजीला पाठवायचं का?
सुधीरच्या मागे लागला का?
अरे.
लई, आ?
हो, दाजीला पाठवायचं का व्हिडिओ तुझा?
अहो, बघ का म्हणणार ते. भैया भैया शूटिंग बी छान वाटलं या बेगमला.
हे बहीण भावाचं निघालं ते ट्रेंडिंगला केलेला आहे व्हिडिओ.
हा. पण छान शूटिंग छान वाटलं रे भेगाला. भया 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 करून पाहिलं.
तिकडे.
पावसात भिजू नको.
हा, जातो आता.
या इकडे चहा पिऊ.
ए, चहा पिऊन जा की ये. चला मित्रांनो, हे बघा भैया नवीन मीटर कधी बसवली?
2 महिने झाले.
पण नवीन मीटर. चला तुम्हाला चिमणीचा खोपा दाखवतो. आहे का चिमणी कशी?
किती येतो बरं?
ये बापरे.
आहे का?
पिल्लू दिसना इथून. नाही, इथून दिसना पिल्लू. चिमणीचा खोपा आहे बघा तिथं. हे इथं खोपा आहे. पिल्लू आहे म्हण मध्ये. बघू बरं पिल्लू आहे का मध्ये आपण. याच्यामध्ये पिल्लू आहे म्हणे एक. अरे हा आहे की. अरे तिला आली बघ चिमणी तो. बाबा चिमणीची पिल्ले चुचू करायला बाबा कसलं करायला तिथे. हो बाबा इथं चिमणी बसली इथं फांट्यावर. हे बघा इथं आली चिमणी. लक्षच ठेवते त्या. लगेच चिमणी आले इथं. हे बघा चिमणी चुचू चुचू करायला. आहेत की काय दोन आहेत.
कधी आलं बाळा तू?
आणू का दूध?
बघला तिने पुन्हा यायची नाही बाबा जवळ.
दाखव कुठं?
हाय, ह्याच्यात दाखवतो, ह्याच्यात दिसतंय आता.
ह्याचा नवरे बनू गाणं बसू.
चला, चहा पण झाला बघा. या चहा प्यायला.
पण पिल्या अचानकच आला, आता ह्याला चहाच नाही दिला.
पिल्या तो <clears throat> सांगून आलं नाही रे, तुला चहाच केलं नाही की. तुला चहाच केलं नाही की.
पिल्याला चहा नाही केला.
बिस्किट पुडा घेऊन आलेस तू, चहा नाही तुला. हा?
काढून दे तुला, काढून दे. दे.
अरे.
पाणी दिलं कुणाला? द्यायचं पाणी कुणाला? तुम्ही घ्या चहा, मी करून आणते माझ्या माझ्या पुरतं.
पेलो आता. पेलो आता चहा.
नाही पुरते की ताई.
नको, थोडं थोडं
पिलो, इकडे तुला दाखवतो.
एवढं काय करायचं?
चिव चिव.
थोडं थोडं ह्या सगळं कुणाला करायचं
थोडं
इथं मोबाईल मध्ये हाय, ये.
मला करते बाबा त्यांना. हे थोडं थोडं कशाला घेऊ राहिलं? थोडं ठीक आहे, ठीक आहे.
नाही तर इथं खोपा.
चहा झाला. चला, तुम्हाला चहा पिल्यानंतर बाहेरचं वातावरण दाखवतो. पाऊस येतोय.
मी इथलं ही ते दोघांना ते द्या.
चला, दाजी काल आमची वाट बघून बघून दाजी आज सकाळी गेला तिकडं शाळेला.
पिलू ए धर. गेला तो निघून.
दाखवतो. आम्ही त्याला काल येतो म्हणून सांगितलं म्हणून थांबलो होतो वाट बघत आमची.
ऐका लागलं.
द्याला.
हा, तुम्ही सांगितलंच नाही
थांबलं तर ऐका.
सकाळी गेला, माझ्या लक्षातच नाही त्याला फोन करायचं.
त्याला नंतर.
त्याला बघ लावतो, थोड्या वेळात लावतो फोन आता त्याला चहा पिल्यानंतर.
म्हणून गेला तो.
हे बघा पिल्याचं कसलं भारी.
सुर के पियो.
सुटके पिओ.
नंबर एक.
नंबर
ताई तुम्हाला घेता होय?
अच्छा लग रहा है कि अच्छा लग रहा है? ये बघा इथं.
लय कमी केलं चहा.
नाही माय हो, पार दे वार दे.
ही घ्या तुम्हाला.
या या, चहा प्यायला या.
चहा प्यायला या मग.
हा, या चहा प्यायला.
हे बघा, हे लेट करंट आले.
ए पिलू, चहा प्यायचा का तुला?
ह्याचं नावचा चहा बी केला नव्हता.
हे बळच आले, ह्याला बोलवलं नव्हतं, बळच आले ही चहा प्यायला.
बिस्किट घेऊन आले आणि फुल तयारीत आले बिस्किट घेऊन.
बळच कसं आलं? पिलू हाय बारक आणि होय.
बिस्किट पुडा बी घेऊन आले येताना.
हा ना.
खा तेवढा बिस्किट.
आंटी पैसे मिळत नव्हता का नाही? आंटी पैसे नाही बी भैया गेले.
हा म्हणलं रे किती आगाव.
हा म्हणाले त्यानं बी.
खा तेवढं.